आज एनडीएच्या बैठकीला राष्ट्रवादीचे प्रतिनिधी जाण्याची शक्यता कमी असल्याचं नुकतंच कळतंय. अजित पवार हे मुंबईत आहेत असं सूत्र म्हणतायत. सुनील तटकरे मतदारसंघातल्या पूर्वनियोजित कामामध्ये व्यस्त आहेत आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल परदेशात आहेत अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. एनडीएच्या प्रमुख नेत्यांची आज दिल्लीमध्ये बैठक आहे. जे पी नड्डा यांच्या घरी ही बैठक पार पडणार आहे. या संदर्भात आणखी माहिती घेऊया. आपले प्रतिनिधी निलेश बुधावले आपल्या सोबत आहेत. निलेश, नक्की काय कारण आहे, राष्ट्रवादीचे कुठलेच नेते आज या बैठकीत नसतील का?
अ, पूर्वी जी माहिती मिळते त्यानुसार एन डी एच्या आजच्या दुपारी बारा वाजता होणाऱ्या बैठकीसाठी महाराष्ट्रातून घटक पक्षांना देखील जाणं अपेक्षित होतं. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून एक कुठलाही प्रतिनिधी जाणार नाही अशा पद्धतीची प्राथमिक माहिती समोर येते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार आज त्यांचं शेड्यूल राखीव आहे, ते मुंबईतच असल्याची माहिती आहे. तर दुसरीकडे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे आपल्या विधानसभा लोकसभा मतदारसंघामध्ये काही पूर्वनियोजित कार्यक्रम आहेत त्यामध्ये व्यस्त असल्याचं पाहायला मिळत आहे. तर राष्ट्रीय अध्यक्ष प्रफुल्ल पटेल, कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल हे सध्या अ, बाहेरगावी आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले जर प्रतिनिधी कोणी जाणार असेल तर ह्या तीन महत्त्वाच्या नेत्यांमधलंच कुणीतरी जात असतं, त्यामुळे ह्या तिघांमधलंही कोणीही दिल्लीला जात नाही अशा पद्धतीची माहिती मिळते. आज खरं तर अ, अटल बिहारी वाजपेयी यांची शंभरावी जयंती आणि त्यानिमित्तानं अ, अ, अनेक मान्यवर जे आहेत ते एन डी एच्या बैठकीसाठी दिल्लीत दाखल होताना पाहायला मिळत आहेत. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा Mahayuti चा घटक असून देखील या बैठकीत सहभागी होणार नाहीये अशा पद्धतीची माहिती समोर येते. अ, कदाचित अ, उद्याचं नियोजन अजित पवारांचं असू शकेल अशी देखील एक माहिती समोर येताना पाहायला मिळते.
हं.
पूर्वी.
धन्यवाद निलेश आपण दिलेल्या माहितीबद्दल.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.